नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की काहीतरी मस्त थंडगार प्यावंसं वाटतं. आज आपण बघणार आहोत अशीच मस्त पित्तनाशक रेसिपी, ती म्हणजे सगळ्यांच्या आवडीची कोकणातील प्रसिद्ध अशी solkadhi. ही solkadhi मस्त लागते. बरेच जण solkadhi ही करतही असतील. बरेच जणांना solkadhi कशी बनवायची ही माहिती नसते. कोकम आगळ म्हणजे काय हे बरेच जणांना माहिती नसतं. तर ज्यांना कोकम आगळ माहिती नसेल आणि ज्यांच्याकडे कोकम आगळ नसेलही, तर अशा काही जणांना जर solkadhi बनवायची असेल तर ती कशी बनवायची हे मी आज तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. सोलकडीला जो गुलाबी रंग आणला जातो तो कसा आणायचा तो आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत कोकणातली अगदी प्रसिद्ध रेसिपी, ती म्हणजे solkadhi. solkadhi तर सगळ्यांनाच आवडते. बरेचदा solkadhi बनवताना solkadhi बनवण्यासाठी आपण काय वापरावं हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. कोकणामध्ये कोकम आगळ ज्याला म्हणतात ते ह्या सोलकडीसाठी वापरलं जातं. म्हणजेच कोकमाचा रस असतो तो, त्यामध्ये अजिबात साखर नसते, खूप आंबट असतो तो. पण जर कोणाकडे कोकमाचा आगळ नसेल तर त्यांनी solkadhi कशी बनवावी तर हे आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर ही solkadhi बनवण्यासाठी मी इथे 1 कप ओलं खरवडलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे 8 ते 9 कोकम ही चांगली पाण्यामध्ये उकळवून घेतलेली आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं, त्यामध्ये ही 7 ते 8 कोकमं मी चांगली उकळवून घेतलेली आहेत. तर रंग बघा तुम्ही, छान असा गुलाबीसर आलाय. ही थोडीशी ताजी कोकमं आहेत त्यामुळे याचा रंग असा गुलाबीसर आलाय. कधी कधी काय होतं, कोकमाला आपल्या गुलाबी असा रंग येत नाही, कोकमं जून झाली की ती काळी पडतात, त्यामुळे आपल्या सोलकडीला असा गुलाबीसर रंग येत नाही. तर त्यासाठी काय ट्रिक वापरावी हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय आपण इथे कोकम आगळ न वापरता इथे कोकम पाण्यात उकळवून घेतलेली आहेत आणि हा त्याचा जो रस आहे तो आपण इथे सोलकडीसाठी वापरणार आहोत. ज्यांच्याकडे कोकम आगळ नसेल त्यांनी कोकम ही पाण्यात उकळवून त्याचा रस घेऊन आपण solkadhi ही बनवू शकतो. solkadhi ही अप्रतिम लागते, ते एक पाचक आहे आणि अत्यंत पित्तनाशक आहे. आपल्याला जेवण पचण्यास हे अतिशय चांगलं आहे. तर आता आपण solkadhi बनवायला सुरुवात करूया.
आता उन्हाळा भरपूर आहे, तर ज्यांना पित्ताचा त्रास होत असेल त्यांनी solkadhi ही अगदी आवर्जून प्यावी, त्यामुळे पित्त कमी होण्यास मदत होते. तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 कप ओलं खरवडलेलं खोबरं. इथे आपल्याला हे नारळाचं दूध तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायचे अर्धी हिरवी मिरची, 2 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच बीटाचा तुकडा. यामुळे आपल्या सोलकडीला खूप सुंदर रंग येतो. बीटामुळे याची चव अजिबात बदलत नाही, फक्त याला रंग येतो. फक्त बीट हे जास्त घालू नका. जर तुमचं बीट हे जास्त झालं तर कदाचित सोलकडीची चव बदलू शकते. फक्त आपला अर्धा इंचच आपल्याला हा कच्च्या बीटाचा तुकडा घालायचा आहे. इथे मी लसणीच्या 2च पाकळ्या घातलेल्या आहेत, कारण ह्यापेक्षा जर लसूण जास्त झाली तर खूप उग्रवास हा आपल्या सोलकडीला येऊ शकतो. त्यामुळे फक्त इथे 2च लसणीच्या पाकळ्या मी इथे वापरलेल्या आहेत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 1 ग्लास पाणी. आता आपण हे मिक्सरवरती बारीक वाटून घेणार आहोत. आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे पूर्ण, म्हणजेच नारळाचं आपल्याला हे दूध वापरायचं आहे. तर आता आपण हे मिक्सरवरती चर्न करून घेऊया. आपले ते चर्न करून झालेलं आहे. याचा रंग बघा काय मस्त आलाय आपला. हे बघा, गुलाबी मस्त रंग आलाय. आता आपण हे नारळाचं दूध एका भांड्यात काढून घेणार आहोत. इथे मी एक भांडं घेतले, त्यावरती गाळणी ठेवले. यावरती आता आपण हे गाळून घेणार आहोत. फक्त जास्त पाणी घालू नका, नाहीतर एकदम आपली solkadhi ही खूप पानसट होईल. असं दाबून दाबून चमच्याने घ्यायचंय, म्हणजे याचं नारळाचं दूध हे सगळं खाली पडतं. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात पुन्हा घालून घेणार आहोत. थोडासा चोथा आहे अजून, ह्यामध्ये आपण पुन्हा थोडंसं पाणी घालून पुन्हा आपण ह्याचं नारळाचं दूध हे काढून घेणार आहोत. इथे मी थोडंसं पाणी घालून हे पुन्हा वाटून घेतलेलं आहे. म्हणजे जो काही थोडासा चोथा राहिला होता, कुठे बीटाचा बारीकसा तुकडा राहिला होता किंवा अजूनसुद्धा नारळामध्ये थोडं हे दूध होतं, ते घट्टसर आपण पुन्हा सगळं काढून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण हे पुन्हा गाळून घेऊया. तर आता मी इथे पुन्हा गाळणी घेतली याच भांड्यावरती आणि हे जे नारळाचं दूध आहे हे पुन्हा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. पूर्ण अर्क हा नारळाचा यामध्ये उतरला गेला पाहिजे. आता आपण हे चमच्याच्या मदतीने पुन्हा याचा सगळा अर्क हा काढून घेणार आहोत. याचा रंगसुद्धा खूप मस्त असा गुलाबी आलेला आहे. काय होतं, कोकमं ही जुनी झाली की काळी पडतात आणि त्याचा रंग येत नाही, त्यामुळे आपण हे थोडंसं बीटाचा तुकडा घालून हा रंग आणू शकतो. आणि बीटामुळे याची चव अजिबात बदलत नाही, फक्त रंग येतो. पूर्णपणे आपल्याला याचं नारळाचं दूध हे काढून घ्यायचंय.
तर दाबून चमच्याने असं दाबून दाबून काढायचं आहे. शेवटचा चोथा तुम्ही अगदी हाताने सुद्धा असा पिळून काढू शकता, म्हणजे जो काही थोडाफार अंश याच्यात उरतो नारळाच्या दुधाचा तो पूर्णपणे निघून येतो आणि असं छान घट्ट दाटसर नारळाचं दूध निघून येतं. मस्त असं नारळाचं दूध आपण इथे काढलेलं आहे. हे बघा, याचा रंग बघताय किती मस्त असा गुलाबीसर आलेला आहे. खूप छान रंग आलेला आहे आपला हा, अगदी बाहेर असतो तसाच. बाहेर सुद्धा हीच ट्रिक वापरली जाते आणि हा असा गुलाबी रंग आणला जातो. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ही जी कोकमा आपण चांगली उकळवून घेतलेली होती त्याचा जो रस आहे हे बघा, तो आपल्याला आता यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी एक गाळणं घेतलंय आणि ह्यातला हा रस थोडा आधी मी घालून घेणार आहे. पूर्ण एकदम घालू नका, नाहीतर खूप आंबट होईल. थोडीशी चव घेऊन बघायची. तर आता मी इथे थोडासा रस हा गाळून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचा आहे चवीनुसार मीठ आणि 1 टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण ह्याने एक चव खूप छान येते. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त आपला असा छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला पूर्ण अशी चव घेऊन बघायची. जर तुम्हाला वाटलं की कोकमाचा रस आपल्याला लागणार आहे तर तुम्ही अजूनसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर आता मी सुद्धा इथे चव घेऊन बघते. तर मला अजून थोडासा हा कोकमाचा रस अजून घालायला लागणार आहे, म्हणून तो सुद्धा मी इथे पूर्ण हा रस घालून घेते. असं हे हाताने दाबून घ्यायचंय, म्हणजे थोडा जो रस असतो कोकमामध्ये तो सुद्धा ह्यामध्ये पडेल. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. मस्त रंग आलाय आपला, छान गुलाबीसर रंग आलाय. तर आता आपलं इथे solkadhi ही तयार आहे. यामध्ये आता मी घालणार आहे 3 बर्फाचे खडे. यामुळे solkadhi ही मस्त अशी थंडगार होते, पण हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला बर्फ घालायचा नसेल तर बर्फ न घालता सुद्धा solkadhi ही खूप छान लागते. यानंतर आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या सोलकडीचा रंग सुद्धा मस्त असा गुलाबीसर आलेला आहे, खूप छान रंग आलाय. आणि आपण इथे बीटाचा तुकडा घातला होता त्यामुळे आपल्या सोलकडीला मस्त असा गुलाबी रंग आलाय. याने सोलकडीची चव अजिबात बदललेली नाहीये, फक्त रंग हा आपला गुलाबीसर आलेला आहे. ज्यांच्याकडे कोकम आगळ नसेल तर त्यांनी हा असा कोकमाचा रस काढून ही solkadhi बनवू शकता. हे खूप पाचक आहे आणि पित्तनाशक आहे, तर खरंच ही solkadhi तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपली इथे थंडगार solkadhi ही तयार झालेली आहे. इथे जो आपला नारळाचा जो चोथा उरलेला असतो हा तुम्ही भाजी आमटीत सुद्धा घालू शकता. वास्तविक ह्याला काही चव उरलेली नसते, कारण आपण इथे पूर्ण नारळाचं दूध काढलेलं असतं. पण फेकून देण्यापेक्षा आपण इथे भाजी आमटीत थोडासा हा वापरून टाकावा, म्हणजे फुकट जात नाही. तर आपली इथे थंडगार पित्तनाशक अशी solkadhi ही तयार झालेली आहे.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.